हिंदवी स्वराज्य स्थापन केले छत्रपती शिवाजी महाराजांनी. हिंदवी स्वराज्य स्थापन केले छत्रपती शिवाजी महाराजांनी. राव, आपण संसाराची सुरुवात करूया सर्वांच्या आशीर्वादांनी. भगवा झेंडा आहे आमची शान, भगवा झेंडा आहे आमची शान. बायकोचं नाव घेतो ठेवून सर्वांचा मान. छत्रपती शिवाजीराजे मिळाले महाराष्ट्राच्या मातीला. छत्रपती शिवाजीराजे मिळाले महाराष्ट्राच्या मातीला. रावांसारखे प्रेमळ पती मिळाले आयुष्यभर साथीला. चंद्रभागेच्या तीरी बसलाय माझा विठोबा सावळा. चंद्रभागेच्या तीरी बसलाय माझा विठोबा सावळा. बायकोचं नाव घेतो मी छत्रपती शिवरायांचा मर्द मराठा मावळा. छत्रपती शिवाजी महाराज आमचे आदर्श आहेत. छत्रपती शिवाजी महाराज आमचे आदर्श आहेत. राव माझे सौभाग्य आहेत. शिवाजी महाराजांची होती सिंहाची चाल आणि गरुडाची नजर. शिवाजी महाराजांची होती सिंहाची चाल आणि गरुडाची नजर. रावांचं नाव घेण्यास नेहमी मी हजर. जरी कापल्या आमच्या नसा तरी उधळण होईल भगव्या रक्ताची. जरी कापल्या आमच्या नसा तरी उधळण होईल भगव्या रक्ताची. रावांची अशीच साथ असू दे सात जन्माची. शिवाजी महाराजांनी केली औरंगजेबाची मात. शिवाजी महाराजांनी केली औरंगजेबाची मात. रावांचं नाव घेऊन पाऊल टाकते आत. शिवाजी महाराजांची कीर्ती आणि त्यांचा इतिहास वाचून बघ. शिवाजी महाराजांची कीर्ती आणि त्यांचा इतिहास वाचून बघ. छाती मानाने फुगते फक्त एकदा जय शिवराय बोलून बघ. छत्रपती शिवाजी महाराज नेहमी गादीवर बसावे. छत्रपती शिवाजी महाराज नेहमी गादीवर बसावे. रावांचं नाव घेते तुमचे आशीर्वाद सदैव असावे. छत्रपती शिवाजी महाराजांनी तयार केले मजबूत राष्ट्र. छत्रपती शिवाजी महाराजांनी तयार केले मजबूत राष्ट्र. तुमच्या आणि आमच्याकडून सर्वांना जय महाराष्ट्र.
शिवरायांच्या माथेवर भवानी मातेचा हात. शिवरायांच्या माथेवर भवानी मातेचा हात. रावांची अशीच असू दे जन्मभर साथ. कपाळी लावतो आम्ही भगवा गंध. कपाळी लावतो आम्ही भगवा गंध. तुम्हाला आणि मला आहे शिवबाचा छंद. रयतेचे राजे होऊन गेले छत्रपती शिवाजी महाराज एकच. रयतेचे राजे होऊन गेले छत्रपती शिवाजी महाराज एकच. राव समाजासाठी नेहमी कार्य करतात नेकच. शिवाजी महाराज आहेत अखंड भारताची शान. शिवाजी महाराज आहेत अखंड भारताची शान. रावांचं नाव घेते ताठ ठेवून मान. जरी फाडली आमची छाती, जरी फाडली आमची छाती, तरी मूर्ती दिसेल शिवरायांची. पत्नी म्हणून मी नेहमी सुखदुःखात साथ देईन रायांची. जातीभेद नाही केला कधी आमच्या शिवरायाने. जातीभेद केला नाही आमच्या शिवरायाने. रावांचं नाव घेऊन पाऊल टाकते घरात तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने. शिवरायांनी राज्य केले शक्तीपेक्षा युक्तीने. शिवरायांनी राज्य केले शक्तीपेक्षा युक्तीने. रावांचं नाव घेते प्रेमभाव भक्तीने. जातीभेद कधी नव्हता रयतेच्या राज्यात. जातीभेद कधी नव्हता रयतेच्या राज्यात. बायकोला पत्नी बनवून आणली आमच्या समाजात. मावळ्यांच्या पराक्रमाचा इतिहास सांगतात सह्याद्रीच्या रांगा. मावळ्यांच्या पराक्रमाचा इतिहास सांगतात सह्याद्रीच्या रांगा. रावांचं नाव घ्यायला मला केव्हाही सांगा. शिवनेरी किल्ल्यावर झाला शिवाजी महाराजांचा जन्म. शिवनेरी किल्ल्यावर झाला शिवाजी महाराजांचा जन्म. रावांसारखे पती मिळावे सात जन्म. रायगडाच्या सिंहासनावर छत्रपती शिवाजीराजे. रायगडाच्या सिंहासनावर छत्रपती शिवाजीराजे. रावांना येताच आयुष्य बदलले माझे. सह्याद्रीच्या गडावर पडते छत्रपती शिवाजी महाराजांची सावली. रावांचं नाव घेते धन्य ती माऊली. छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास लिहायला पुस्तके पडतील कमी. छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास लिहायला पुस्तके पडतील कमी. बायकोला आयुष्यभर खुश ठेवण्याची देतो मी हमी. छत्रपती शिवाजी महाराज आहेत स्वराज्याचा हिरा. रावांचं नाव घेऊन उखाणा करते पुरा.
मराठा साम्राज्य निर्माण करण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांनी घेतली उडी. मराठा साम्राज्य निर्माण करण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांनी घेतली उडी. रावांच्या नावाने गळ्यात बांधते मंगळसूत्राची जोडी. प्रत्येक मावळ्यांनी दिली शिवबांना साथ. प्रत्येक मावळ्यांनी दिली शिवबांना साथ. तुमची आणि मला सर्वांच्या आशीर्वादाने घ्या घरात. सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यामध्ये आजही शिवाजी महाराजांचं नाव घुमतंय. सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यामध्ये आजही शिवाजी महाराजांचं नाव घुमतंय. तुम्हाला आणि मला आशीर्वाद द्यायला आज सर्व मित्र परिवार जमतंय. मराठा आमची जात, भगवे आमचे रक्त. मराठा आमची जात, भगवे आमचे रक्त. बायकोचं नाव घेतो मी शिवरायांचा भक्त. शिवबांचे मावळे आम्ही, जन्म आमचा मराठ्या जातीचा. शिवबांचे मावळे आम्ही, जन्म आमचा मराठ्या जातीचा. बायकोचं नाव घेतो अभिमान आम्हाला या मातीचा. शिवरायांचे मावळे आम्ही, नाही कुणाची भीती. शिवरायांचे मावळे आम्ही, नाही कुणाची भीती. बायको आहे माझी सौभाग्याची प्रीती. सह्याद्रीच्या छाताडातून नाद भवानी गाजे. सह्याद्रीच्या छाताडातून नाद भवानी गाजे. रावांचं नाव घेते छत्रपती शिवाजी महाराज आमचे राजे. दरीदरीतून नाद गुंजला महाराष्ट्र माझा. दरीदरीतून नाद गुंजला महाराष्ट्र माझा. तुमच्या आणि माझ्या लग्नाचा आहे बँडबाजा. शब्द पडतील कमी एवढी महाराजांची कीर्ती आहे. शब्द पडतील कमी एवढी महाराजांची कीर्ती आहे. रावांसोबत पतीच्या आधी एक प्रेमळ मैत्री आहे. शिवरायांसारखे कार्य कुणाला नाही जमायचे. शिवरायांसारखे कार्य कुणाला नाही जमायचे. बायको माझे प्रेम तुला नाही कळायचे. छत्रपती शिवाजी महाराजांचे नाव अमर आहे जगात. छत्रपती शिवाजी महाराजांचे नाव अमर आहे जगात. रावांचं नाव घेते सासरच्या घरात.
जिथे शिवभक्त उभे राहतात तिथे शांत बसतात सर्व. जिथे शिवभक्त उभे राहतात तिथे शांत बसतात सर्व. रावांसारखे पती मिळाले म्हणून मला आहे गर्व. ताठ होतील माना, उंच होतील नजरा. ताठ होतील माना, उंच होतील नजरा. तुमच्या आणि माझ्याकडून शिवरायांना मानाचा मुजरा. शिवाजी महाराजांच्या राज्यात सुखी होती प्रजा. शिवाजी महाराजांच्या राज्यात सुखी होती प्रजा. रावांच्या जीवावर करेन मी मजा. छत्रपती शिवाजी महाराज होते महाराष्ट्राच्या पाठीचा कणा. छत्रपती शिवाजी महाराज होते महाराष्ट्राच्या पाठीचा कणा. बायकोचं नाव घेतो, सर्वांनी जय महाराष्ट्र म्हणा. छत्रपती शिवाजी महाराज आले की शत्रू जायचे पळून. छत्रपती शिवाजी महाराज आले की शत्रू जायचे पळून. बायकोचं नाव घेतो, जरा मागे वळून. पराक्रम बघून तोंडात बोट घालणारे अनेक असतात. पराक्रम बघून तोंडात बोट घालणारे अनेक असतात. बायको आम्ही शिवरायांचे मावळे, मनात सर्वांच्या घर करतात. तलवार आणि ढाल आहे शिवबांचे शस्त्र. तलवार आणि ढाल आहे शिवबांचे शस्त्र. राव आहेत माझे पती आणि जिवलग मित्र. धन्य ती माऊली ज्या बनल्या शिवबांच्या गुरु. धन्य ती माऊली ज्या बनल्या शिवबांच्या गुरु. रावांचं नाव घेऊन उखाणा करते सुरू. छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास वाचताना अंगावर काटा येतो. छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास वाचताना अंगावर काटा येतो. बायकोला नेहमी सुखी ठेवण्याचे वचन मी सर्वांसमोर देतो. धन्य ती जिजाऊ आणि शहाजी राजे. धन्य ती जिजाऊ आणि शहाजी राजे, ज्यांनी जन्म दिला शिवबाला. बायको आले आयुष्यात म्हणून महत्त्व भेटले जीवनाला.